हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आली हळद ही ओली, हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचा अंग माखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
आला नवरदेव वेसिला वेसिला ग देव नारायण आला ग. मंडपात गण गोत सार बैसल ग मोर ढोल ताशा वाजिर.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
फ्रेंड्स, आता ऐकलेलं गाणं अलीकडच्या लग्नांमध्ये, संगीतमध्ये बरेचदा असतंच नाही का? लग्न म्हटलं की साखरपुड्यापासून सुरू होणारे विधी, मग अगदी केळवण, हळद लावणं, म्हणजे हळद चढवणंही तुमच्यापैकी काही जण म्हणत असाल. लग्नाच्या दिवशी तर विधींची अगदी रेलचेल असते. गणपती पूजा, पुण्यवचन, देवदेवक, सीमान पूजन, गौरीहार पूजा, कन्यादान, सप्तपदी, मग वरात, गृहप्रवेश, रिसेप्शन असे अनेक विधी असतात. म्हणजे अगदी विधींची लांब लचक यादीच आहे नाही का? फ्रेंड्स, आज मी तुम्हाला हे सांगते कारण असा समज आहे की युवा वयातील प्रेम समाजाच्या कसोट्या पार करत सुफल संपूर्ण होतं ते लग्नानेच. फ्रेंड्स, त्यातही अजून एक आनंदाचा क्षण म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, तिचंही लग्न ठरतंय आणि तिचं लग्न ठरतंय हे कळल्या क्षणी आम्ही मैत्रिणींनी तर शॉपिंग सुरूच केलं. तुमच्या बाबतीतही असंच होतं ना? चला मग ऐकूया तिच्या लगीन घरामध्ये काय घडामोडी घडतायत ते. गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालय रत्नागिरीचे बॅचलर्स ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सचे विद्यार्थी तुमच्यासाठी घेऊन येत आहेत कोकणातील लगीन सराई. सहभागी कलाकार आबा वेदांग सौंदळगेकर, छाया मनस्वी वारीक, प्रिया आस्था खेडकर, दत्ता श्रीमुख महाजन, संदेश स्वरूप नेने, आशा गौरी पवार, ताई वेदश्री जाधव, माई मनस्वी जाधव. संगीत संयोजन चिन्मय साठे, पृथ्वीराज जोशी, अभिषेक धुळप, पारितोष काळे, हरेश केळकर, कश्मिरा सावंत आणि प्रार्थना भंडारी. गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालय रत्नागिरीचे बॅचलर्स ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सचे विद्यार्थी घेऊन आले आहेत कोकणातील लगीन सराई.
ऐका हो ऐका, दादा मामा काका नीट ऐका, ताई माई अक्का लक्ष देऊन ऐका, अन महाराष्ट्र वासियांनो तुम्ही तर कान लावून ऐका.
काय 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 काय?
म्या तुम्हासनी एक गोष्ट सांगतो,
कंची गोष्ट?
एका लग्नाची गोष्ट.
काय आबा, डोसकं बिस्क फिरलं की काय तुमचं?
मग काय, लग्नाची गोष्ट नवीन आहे काय आमासनी? लग्न करून पस्तावलंय केवढं.
तुमचं बरं हाय ओ, दुसऱ्याच्या लग्नात फक्त जेवायला जातात.
अन असं कायच वेगळं असणार आहे लग्नात? तेच ते बघण्याचा कार्यक्रम, नवरा नवरीची पसंत, मानपान, देणघेण अन हुंडा.
अख्खा जन्म लागतो हुंड्याचा पैसा साठवाया.
अरे बाबा तेच तर सांगायलो. अरे असं बी एक ठिकाण आहे जिथं हुंडा द्यावा बी लागत नाही आणि घ्यावा बी लागत नाही. लगीन म्हणजे फक्त दोन जीवांचं मिलन नाही, तर दोन कुटुंबाचं मिलन असतं. तेच सांगणारी ही गोष्ट.
कोणती कोणती कोणती?
ऐका.
दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई.
अरे थांबा.
अगं काय झालं? तू का नाही येतेस नाचायला?
तेच तर सांगायलंय.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. देवा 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 देवा, माया डोसक्याचं काय खरं नाही बघ.
किती ती तयारी बाकी हाय, काय करू अन काय न ग असं झालंय बघ. आता पोरीचं लगीन ठरलंय म्हणल्यावर आईची गडबड होणारच.
मम्मी, ए मम्मी.
अगं काय झालं? इथं माई कामाची गडबड आणि तुझं काय चाललंय?
मम्मी, मी हे लगीन नाही करणार.
का पण?
आधीच तुम्ही माझ्या शिक्षणासाठी लई कर्ज काढलाय, आता लगीन म्हणल्यावर त्यात पोरग शिकलेला, वावर बी लय हाय.
अगं चांगलंच आहे की, माया होणारा जावई पैसेवाला होईल.
अगं पण मम्मी, पोराकडच्यांनी काय मागितलं तर? गाडी, दागिनं, पैसं यापैकी काय हवंय म्हणलं तर?
व्हय ग, तसं बी पाहुणं म्हणालेत आमासनी एक गोष्ट हवी हाय.
म्हणूनच मला हे लगीन नाही करायचं.
आपण सांगू की त्यांना 50 लाखाच्या ऐवजी 35 लाख घ्या गोड म्हणून.
मला तर काय बाई सुचतच नाही.
नमस्कार छायाबाई, यायचं का घरी?
पाहुणं या या, बसा की. प्रिया, ए प्रिया, पाहुणं आलं बघ, चहा पाणी घेऊन ये जरा. असं अचानक कसं काय येणं केलं पाहुणं?
अहो आता लग्न करायचं म्हणजे देवाणघेवाण आलंच ना, म्हटलं त्याचं बोलून घेऊ.
व्हय व्हय, बरोबरच आहे तुमचं. तुम्ही सांगा की तुम्हासनी काय हवंय ते, आमासनी जमल तसं देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
आमच्या काही जास्त अपेक्षा नाहीत.
बरं आहे की मग, मी उगाचच डोक्याला ताप घेतला होता.
अहो मग सांगा की तुम्हाला काय काय हवंय ते.
आमचा मुलगा MBBS आणि आम्ही गावचे खोत, म्हणून 1 कोटी कॅश आणि 4 चाकी द्या तेवढी.
काय एवढं?
अहो आमचा मुलगा शिकलेला, शिवाय गावात दुकान आणि आमची प्रतिष्ठा, मग एवढं तर असणारच ना.
अगं मम्मी.
तू गप बस. ठीक आहे पाहुणं, लग्नाची तारीख बघून घ्या मग.
चला तर मग, वेळ कशाला काढत बसायचा, उरकून घेऊ लवकर.
होय होय, उरकून घेऊ लवकर. आता मला पण काय राहवत नाही.
चला चला, तयारीला लागूया. अगं मम्मी, एक विचारू का तुला? एवढं पैसे कुठून आणणार आपण? जमणार हाय का आपल्याला?
त्याची काळजी तू नका करू, ते बघते म्या.
अगं पण मम्मी.
तू चल लवकर, सगळे वाट बघायले. तू याचा विचार नका करूस.
हे चला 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 पोरांनो, लग्नाची वेळ झाली, चला चला.
रुणझुण वाजंत्री वाजती वाजंत्री वाजती, मोर कलवंती नाचती कलवंती नाचती. रुणझुण वाजंत्री वाजंती मोर कलवंती नाचती कलवंती नाचती. नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी, नवरा नवरी कशी नेशी, नवरा नवरी कशी नेशी. देईन यस्काऱ्याचा मान नवरी जिंकून नेईना, जिंकून नेईना. देईन यस्काऱ्याचा मान नवरी जिंकून नेईना, जिंकून नेईना. नवरा आला मांडवापाशी, नवरा आला मांडवापाशी, नवरा नवरी कशी नेशी, नवरा नवरी कशी नेशी. मांडव खंडणी देईना नवरी जिंकून नेईना, जिंकून नेईना. मांडव खंडणी देईना नवरी जिंकून नेईना, जिंकून नेईना.
नाही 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 नाही.
प्रिया, ए प्रिया, अगं काय झालं? एवढा कसला विचार करायलीये?
नाही, काय नाही मम्मी.
मला प्रियाबद्दल तुमच्याशी बोलायचंय.
काय पाहुणं?
आम्हाला बाहेरून एक गोष्ट समजली तिच्याबद्दल.
कंची गोष्ट?
तुमची मुलगी छान सुगरण आहे म्हणे.
असं वय.
तिच्या हातची झुणका भाकर खायची आम्हाला.
काय झुणका भाकर? आमासनी वाटलं आता तुम्ही गाडी पैसे मागणार.
अहो, आम्ही कोकणातले, आम्हाला हुंडा बडेजाव कशाला? मला तर फक्त प्रियाचं हसणं आवडतं.
म्या बी ऐकलंय तुम्ही ढोलकी मस्त वाजवता.
ढोलकी? काय म्हणताव, ढोलकी वाजवणार? हे मग मी आपण येऊ का पोरं घेऊन जाकडी नाचाया?
या की आबांनू.
माझ्या अंगणात मोरयो आईलाय, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरयो आईलाय, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो.
काय हो आबानू, मोर कसा नाचतोय बघताय ना व?
वय वय, बघतोय बघतोय.
याच्या अंगणात मोरयो आईलाय, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो. आबा नायकांच्या अंगणामध्ये मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो. मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो न घुंगरू वाजवितो.
अहो मंडळींनो, ऐका, आपलं कोकण म्हणजे साधं पण मजेशीर. आपल्याकडे लग्नात ना हुंडा ना जेवण खाण्याचा झगमगाट, फक्त पारंपरिक नृत्य, गाणी आणि प्रेम.
आशाबाई, जल्ला लग्नात जेवण नाही, म्या तर मटणाचं सपान बघतो या.
अरे आबा, जेवण आहे पण उगाच 4-5 हजार लोकांची गर्दी नाही. कोकणात लग्न म्हणजे दोन कुटुंबांचा संगम आणि या पवित्र संगमात हे बेकायदेशीर हुंडा घेणे म्हणजे वाईटाहून वाईट.
अगं बाई व्हय, पण आपल्या इथं लग्नात काहीतरी देतातच की, म्हणजे वस्तू, दागदागिना, त्यो बी हुंडाच की.
नाही आबा, तो हुंडा नाही. त्या वस्तू ह्या बापाने त्याच्या मुलीला तिच्या प्रेमाखातर स्वइच्छेने दिलेल्या असतात. आणि हेच नाही तर कोकणात लग्नाचा खर्चही समप्रमाणात वाटलेला असतो दोन्ही घरांनी.
छायला वय की. अरे हे तर इसरलोच म्या.
हुंडा घेणं आणि देणं कायद्याने गुन्हा आहे, समजलं का आबाराव?
अरे आबा, लग्न झालं की प्रियाच्या हातचं कालवण खायला ये, मटण खाणं विसरशील.
कालवण चालतंय चालतंय.
प्रिया, तुला जमेल का कालवण बनवायला? नाही, तसं पण मला तुझ्या हातचं काहीही आवडेल.
बनवाल की, पण तुम्ही बी मला ढोलकी वाजवायला शिकवायची बरं का?
या गोदांड्यावरती बोलते नवरी कुणाची येते, या गोदांड्यावरती बोलते नवरी कुणाची येते. तिच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, तिच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साड्या, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साड्या, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत. हिचे यजमान गो यजमान आंबेवाले, हिचे यजमान गो यजमान आंबेवाले. हे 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 800 खिडक्या 900 दार, गुन्ह्या वाटन बा आली हिनार. 800 खिडक्या 900 दार, गुन्ह्या वाटन बा आली हिनार. नाकात नथन कानात झुब, रखवालदार जणू बाजूला उभ. नाकात नथन कानात झुब, रखवालदार जणू बाजूला उभ, रखवालदार जणू बाजूला उभ, रखवालदार जणू बाजूला उभ. गल्यान शोभतोय चंद्रहार, कुण्या वाटन बा आली हिनार. 800 खिडक्या 900 दार, कुण्या वाटन बा आली हिनार. 800 खिडक्या 900 दार, कुण्या वाटन बा आली ही नार, कुण्या वाटन बा आली ही नार, कुण्या वाटन बा आली ही नार. शुभ मंगल सावधान.
प्रिया, मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायला मिळतंय ह्याच्यातच मी खूप खुश आहे.
मी पण लय खुश आहे.
बघताय ना हो, पोरं किती खुश आहेत.
वय ना.
प्रिया आमची सून नाही, मुलगी आहे. आणि हो, तिच्या हातचं चमचमीत जेवण आम्ही रोज जेवणार आणि ज्वारीची भाकरीही खाणार.
वा, ज्वारीची भाकरी.
काय मग मंडळींनो, मज्जा आली ना? आपल्या कोकणातील लग्न हे असंच असतं, प्रेम, हसणं आणि साधेपणा. हुंडा बडेजाव याला इथं थारा नाही. ठरवा तर मग आपण ही संस्कृती कायम जपूया. काय मग, जपणार ना?
होय होय, जपणार आम्ही ही संस्कृती आणि जपणार कोकणातलं साधं लग्न, हे हसतं खेळतं बंधन.
चला तर मग म्हणा, हुंडा नको,
हसणं हवं,
हसणं हवं,
हुंडा नको,
हसणं हवं,
हसणं हवं,
हुंडा नको.
हसणं हवं.
हसणं हवं.
दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई. दादला हवा ग बाई, हिला नवरा हवा ग बाई.
आत्ताच आपण गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालय रत्नागिरीच्या बॅचलर्स ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं पथनाट्य आपण ऐकलं, कोकणातील लगीन सराई. यातील सहभागी कलाकार होते आबा वेदांग सौंदळगेकर, छाया मनस्वी वारीक, प्रिया आस्था खेडकर, दत्ता श्रीमुख महाजन, संदेश स्वरूप नेने, आशा गौरी पवार, ताई वेदश्री जाधव, माई मनस्वी जाधव. संगीत संयोजन चिन्मय साठे, पृथ्वीराज जोशी, अभिषेक धुळप, पारितोष काळे, हरेश केळकर, कश्मिरा सावंत, प्रार्थना भंडारे. काय मग फ्रेंड्स, तुम्हाला हे कोकणातलं लग्न कसं वाटलं? नुसतं पुस्तकात वाचलेलं, कथांमध्ये ऐकलेलं किंवा रेडिओवरती ऐकलेलं हे नुसतं पथनाट्य किंवा नभोनाट्य नव्हतं बरं का. खरंच ही अशी परिस्थिती आहे आमच्या कोकणातल्या लग्नाची. एकदा नक्की येऊन इथे अनुभवा. आणि हो, तुमचीही यामागे काही वेगळी गोष्ट असेल, तुमच्या लग्नाबद्दलची काही वेगळी कथा असेल, तुमच्या घरी सुद्धा अशी लगीन सराई सुरू झाली असेल तर आमच्याबरोबर नक्की शेअर करा तुमच्या लग्नाची गोष्ट, तुमच्या घरातली लगीन सराई.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग. मुहूर्त वेळ आली, लगबग लगबग झाली, पुरात काग थरथराणी गाली चढली लाली, पुरात काग थरथराणी गाली चढली लाली.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई. बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई.
चांदण राती झगमगता तारा, तुटताना दिसता अंबरात. मन म्हणते काही चुकले तर नाही, अन काहूर उठते अंतरात. कधी तू हळवी हळदीच्या पावला.
हिंदोळा ताळावर जाता क्षणभर ही भोवळ कसली येते.
हाती दे हात तुझा ग आता, जोडूया जन्मभराचे नाते. चल चालू सप्तपदी सोडून या शंका सारी, आणीन मी सर्व सुखे भरभरून या संसारी. अधीर जराशी का उरी.
आठवतो तो हात चिमुकला, जणू सुखाचा स्पर्श कोवळा. सांगती सारी मोठी झाली, पण माझी तू लेक सानुली. निरोप देण्या गहिवर ते मन, निरोप देण्या गहिवर ते मन, नांद सुखी संसारी, नांद सुखी संसारी. जुळून येती बंध हे दोन जीवांच्या जीवनी.
चला तर फ्रेंड्स, मी मीरा इथेच तुमचा निरोप घेते. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. निवेदन मीरा खालगावकर, सादर करते योगीराज बच्चे. ही सुवर्ण महोत्सवी आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.